पिंपरी चिंचवड शहराचा विकास आराखडा म्हणजेच डीपी प्लॅन, जो शहराच्या आगामी विकासाचं रूप ठरवतो, तो आता चर्चेत आला आहे. कारण या आराखड्यावरील सुनावणीला साडेतीन महिने उलटूनही अद्याप तारीख जाहीर झालेली नाही आणि लवकरच आचारसंहिता लागू झाल्यास प्रशासकांकडे निर्णय घेण्याचे अधिकार राहणार नाहीत. पिंपरी चिंचवड महापालिकेचा नवा विकास आराखडा म्हणजेच डेव्हलपमेंट प्लॅन हा दोन हजार सतरा साली तत्कालीन महापौर Nitin Kalje यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर करण्यात आला होता. या आराखड्याद्वारे पुढील वीस वर्षांसाठी शहराचं नियोजन कसं असावं, म्हणजे रस्ते, ग्रीन झोन्स, शाळा, रुग्णालय, सार्वजनिक सुविधा, औद्योगिक आणि निवासी क्षेत्र कुठे असावं हे निश्चित करण्यात आलं. आराखडा जाहीर झाल्यानंतर नागरिक आणि विविध संस्थांकडून सूचना व आक्षेप मागवण्यात आले. हजारो नागरिकांनी या आराखड्यावर आपली मते नोंदवली. त्यानंतर महापालिकेच्या संबंधित विभागाने त्या आक्षेपांची तपासणी सुरू केली. तथापि अंतिम सुनावणी होऊन आराखड्याला मंजुरी देण्याचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. साडेतीन महिने उलटले तरी सुनावणीची तारीख निश्चित झालेली नाही. दरम्यान निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर प्रशासकांकडे निर्णय घेण्याचे अधिकार राहणार नाहीत. त्यामुळे हा विषय पुढील नगरसेवकांच्या समितीकडे जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच सध्याचा डीपी आराखडा मंजुरीसाठी काही काळ थांबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. डीपी प्लॅन म्हणजेच डेव्हलपमेंट प्लॅन, शहराच्या सर्वांगीण विकासाचं ब्लूप्रिंट. या आराखड्यातून ठरवलं जातं कुठे नवे रस्ते आणि पूल बांधले जाणार, कुठे शाळा, उद्यान आणि रुग्णालय उभारली जाणार, तसेच कुठे औद्योगिक किंवा निवासी विकास व्हावा. सामान्य नागरिकांनी या आराखड्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण यात ठरणारे निर्णय थेट त्यांच्या जीवनावर परिणाम करतात. जर नियोजन योग्य नसेल तर भविष्यात वाहतूक कोंडी, पाणी पुरवठ्याच्या समस्या आणि पर्यावरणीय अडचणी वाढू शकतात. डीपी प्लॅनची सुनावणी विलंबित असल्याने पिंपरी चिंचवडच्या विकास प्रक्रियेला काही काळासाठी अडथळा निर्माण झाला आहे. आता पाहावं लागेल आचारसंहिता लागू होण्याआधी ही सुनावणी पार पडेल का, की शहराच्या विकास आराखड्याला आणखी प्रतीक्षा करावी लागेल.